मुख्यमंत्र्यांनी केला पिंक ई रिक्षातून प्रवास. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पात्र महिलांना 50 पिंक ई रिक्षाचे वितरण केले आहे. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाने महिला सक्षमीकरणाच्या दिशेने विविध निर्णय घेतले असून त्यांची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने महिलांद्वारे महिलांसाठी स्वयंचलित पिंक ई रिक्षा योजनेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण आणि त्यांच्या सुरक्षेच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल पडल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केले आहे. लाभार्थी महिलांच्या पिंक ई रिक्षातून प्रवास करत त्यांनी महिलांच्या कृतीशील विश्वासही दिला. राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या वतीने येथील नियोजन भवनात आयोजित कार्यक्रम पिंक ई रिक्षा योजनेअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील 50 पात्र महिला लाभार्थ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पिंक ई रिक्षा वितरित करण्यात आल्या. त्यावेळी ते बोलत होते. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, आमदार संदीप जोशी आणि डॉक्टर आशिष देशमुख, महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुपकुमार यादव, महिला व बालविकास आयुक्त नयना गुंडे, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर आदी यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणाले, महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासन कटिबद्ध असून विविध योजनांच्या माध्यमातून हे कार्य प्रभावीपणे सुरू आहे. महिला व बालविकास विभागाने पिंक ई रिक्षा या महत्त्वाकांक्षी योजनेच्या माध्यमातून गरजू महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. तसेच कामकाजी महिलांना या महिलांच्या ॲटोरिक्षामध्ये बसून सुरक्षित प्रवास करण्याचीही हमीही या योजनेने दिली आहे. नागपूर जिल्ह्यातील 50 पात्र लाभार्थी महिलांना ई-रिक्षा वितरित झाल्या असून जिल्ह्यात 2000 महिलांना या योजनेअंतर्गत ई-रिक्षा वितरित होऊन रोजगार उपलब्ध होणार आहे. नागपूर शहरातील विविध मेट्रो स्टेशनवर प्रवाशांना फीडर सेवा उपलब्ध करून देण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने आणि महामेट्रो दरम्यान करार झाला आहे. तर यातून पिंक ई रिक्षाधारक महिलांना हक्काचं रोजगार उपलब्ध होणार आहे. राज्याच्या पर्यटन विभागासह अन्य विभागासोबत भविष्यात असे करार करून या महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी सांगितलं आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, राज्य शासनाने महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने महत्त्वाकांक्षी पिंक ई रिक्षा ही योजना आणली आहे. राज्यातील 8 जिल्ह्यात ही योजना राबविण्यात येत असून पहिल्या टप्प्यात येत्या 6 महिन्यात 5000 रिक्षा वितरित करण्याचे उद्दिष्ट आहे.
नागपूर जिल्ह्यातील 50 पात्र महिला लाभार्थ्यांना ही ई-रिक्षा वितरित करून पहिल्या टप्प्यातील वितरणाची सुरुवात झाली आहे. या महिलांना किमान 10 दिवसाचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. 5 वर्षाच्या रिक्षाचा मेंटेनन्स आणि चार्जिंगची व्यवस्थाही त्यांना करून देण्यात आली आहे. महामेट्रोसोबत करार करून फीडर सेवेअंतर्गत या महिलांच्या ई-रिक्षाची सेवा उपलब्ध होऊन त्यांना रोजगारही मिळणार आहे. येत्या काळात विमानतळ, पर्यटन स्थळ अशा ठिकाणीही पिंक ई रिक्षा सेवा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या हस्ते यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात 11 पात्र महिला लाभार्थ्यांना ई-रिक्षाच्या चाव्या वितरित करण्यात आल्या. मुख्यमंत्र्यांनी पिंक ई-रिक्षातून केला होता प्रवास. कार्यक्रम संपल्यानंतर मुख्यमंत्री श्री फडणवीस साहेब यांनी नागपुरातील सन्याल नगर टेका नाका नारी रोड येथील पूजा नरेंद्र वानखेडे यांच्या पिंक ई रिक्षातून महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्यासह प्रवास केला. या पिंक ई रिक्षाचे पहिले प्रवासी होण्याचा मान मिळवत त्यांनी महिलांनाही विश्वासही दिला. महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने महिला व बालविकास विभागाच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या महत्त्वाकांक्षी पिंक ई रिक्षा योजनेअंतर्गत नागपूर जिल्ह्यात कमीत कमी नागपूर जिल्ह्यातून 200 पिंक ई रिक्षा वितरित होणार आहेत. यासाठी 20 ते 50 वर्ष वयोगटातील इच्छुक महिलांचे 2040 अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी जिल्हाधिकारी डॉक्टर इटनकर यांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीने 1032 लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात आली आहे. यापैकी 50 पात्र लाभार्थी महिलांना पिंक ई रिक्षा वितरित करण्यात आली आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या वतीने महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने पिंक ई रिक्षा ही महत्त्वाकांक्षी योजना राज्यातील 8 जिल्ह्याकरिता राबविण्यात येणार आहे. यात नागपूर जिल्ह्यामध्ये 2000 महिलांना पिंक ई रिक्षा वाटप करण्याचे उद्दिष्ट केलेले आहे. या योजनेअंतर्गत पुणे, नाशिक, नागपूर, अहिल्यानगर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यात महाराष्ट्र शासनाकडून इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व ई-रिक्षा चालवण्यासाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.